Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
सी ओ साहेबांनी जी आता सूचना केली पाण्याच्या बाबतीमध्ये सासवड नगरपालिकेच्या सर्वच हॉटेलवाले असतील, सर्व नागरिक असतील, सगळ्यांनी त्या ठिकाणी काटेकाळजीने बघावं. पाण्या रस्त्यावरती सडा मारू नये, गाड्या धुणं किंवा अनावश्यकपणे पाण्याचा विनियोग करणं हे अतिशय चुकीचं आहे. मी सी ओ साहेबांना त्याच्या माध्यमातूनही विनंती करतो, त्यांना लेखी पत्रही देतो, कारण ते इथं अनाऊन्स करणार नाही, पण मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून सी ओ साहेबांना विनंती पत्रकारांच्या माध्यमातून करतो की अशा प्रकारे दंडात्मक कारवाई जिथे पाणी वायाला जातं त्या ठिकाणी केली पाहिजे. सी सी टी व्ही, कारण काही नागरिक आहेत ना आजही गावामध्ये कचरा होतो म्हणजे तो काय होतो कोणी टाकत नाही, कचरा हा नागरिकांच्याकडूनच त्या त्या ठिकाणी टाकला जातो. आज जर आपल्याकडे कचरा गाडी येते उपलब्ध होत आहेत तर आपण त्या ठिकाणी त्या कचरा गाडीमध्ये कचरा टाकला पाहिजे. जर कचरा गाडीमध्ये टाकत नसेल, शहराचं विद्रुपीकरण त्यांनी केलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा दंडात्मक कारवाई नगरपालिकेच्या माध्यमातून निश्चितपणे झाली पाहिजे. ही विनंती मी सी ओ साहेबांना पत्राद्वारे त्या ठिकाणी करतो आणि मला खात्री आहे निश्चितपणे आपला जो मालमत्ता कर आहे त्याचाही रिव्ह्यू आपले प्रशासक आणि सी ओ साहेब त्या ठिकाणी घेतील. पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा दंडात्मक कारवाईचं करतील आणि जी आपण स्वच्छतेच्या बाबतीत आता सगळ्यांनी सूचना केली तेही कारवाई करतील. त्याचबरोबर मला नागरिकांना शॉपिंग सेंटरमधल्या सर्व जे आपले शॉपिंग सेंटर नगरपालिकेचे जे शॉपकीपर आहेत सगळे, त्यांनाही विनंती करायची की त्यांचे त्यांचे टॅक्सेस त्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी भरावेत, जेणेकरून नगरपालिकेला जो आर्थिक टंचाई त्या ठिकाणी हे होती आणि त्याच्यामुळे सुविधा द्यायला कमतरता तेही त्या ठिकाणी पुरेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दुष्काळ परिस्थिती आपल्या तालुक्यामध्ये आहे. आज संपूर्णपणे आपण विहीरच्या पाण्यावरती डिपेंड आहोत. पाणी पुरवठा, इलेक्ट्रिसिटी याची बरेच वेळा कमतरता त्या ठिकाणी होतीये, त्यामुळे छोट्या मोठ्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात. त्यामुळे पाण्याचा अपव्यय आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी टाळावा आणि मी प्रशासनाला सी ओ साहेबांना विनंती केली की त्यासाठी दंडात्मक कारवाई नगरपालिकेने सुरू करावी. धन्यवाद.